नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एस्ट्रोविजन मराठी या माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलवर ज्योतिषशास्त्र, त्याशिवाय फेंगशुई, हस्तरेखाशास्त्र, मंत्रशास्त्र, वास्तुशास्त्र आणि इतर माहिती उपलब्ध आहे. गेल्या वेळीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक लिस्ट दाखवलेली. त्या लिस्टमध्ये मी आत्तापर्यंत जितके व्हिडिओ तयार केलेले आहे किंवा ज्या सिरीज घेतलेल्या आहेत त्या सिरीजबद्दल संपूर्ण माहिती आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन पहा. रत्नशास्त्राचा भागामध्ये पहिला व्हिडिओ जो आहे त्याच्यामध्ये मी ती लिस्ट दिलेली आहे ज्याच्यावर मी आत्तापर्यंत काम केलेलं आहे. तर रत्नशास्त्राचा दुसरा भाग किंवा पुढचा एपिसोड म्हणता येईल, कारण भाग हे किती होतील मला माहीत नाही, म्हणून मी क्रमांक दिलेले नाही आहेत. तर रत्नशास्त्राच्या दुसऱ्या भागाकडे आपण वळतो आहे. अर्थातच त्यामध्ये रत्नांविषयी आणि रत्नाच्या माहिती आणि परिचयाविषयीची माहिती असेल. तर पहिला आपण रत्न बघितलं सुनहला स्टोन, की ज्याला सुनहला पण बोलतात. ॲक्च्युली त्याला टोपाज पण म्हणतात, पण टोपाज ही एक टोटली वेगळी गोष्ट आहे. सुनहला हे जी नवरत्न आहे त्याचं उपरत्न आहे. उपरत्नामध्ये येतं. तर मुख्य रत्न 9 मानलेली आहेत. तुम्हाला माहिती आहे, आपण नवरत्न नवरत्न असं म्हणतो की अकबराच्या दरबारात पण नवरत्न होते असं आपण म्हणतो मराठीमध्ये. तर नवरत्न च्या कॅटेगरीमध्ये सुनहला स्टोन येत नाही, पुष्कराज येतो. तर हा टोपाजसारखाच किंवा पुष्कराजसारखाच असतो, म्हणून काही जण ह्याला टोपाज किंवा पुष्कराजचं उपरत्न असंही म्हणतात. पण पुष्कराज हा टोटली एक मुख्य रत्न येतो. नवरत्नांच्या ज्या लिस्ट आहे, नवरत्नांची जी लिस्ट आहे किंवा एकूण मुख्य रत्न जी 9 सांगितलेली आहेत त्यामध्ये पुष्कराज बसतो, पण सुनहला स्टोन बसत नाही. सुनहला स्टोन किंवा सुनेला ज्याला म्हणतात तो उपरत्नांमध्ये येतो. तर उपरत्न पण तेवढीच पॉवरफुल असतात आणि महत्त्वाची असतात आणि त्याला पण एक प्रकारची चकाकी झळाळी असते. आपण जर दोन्ही रत्न एकमेकांशेजारी ठेवली तर कोणीही म्हणजे जो जाणकार असेल तोच त्याच्यामधला फरक सांगू शकेल की खरं रत्न कोणतं. आपल्याला म्हणजे आपण जे सामान्य लोक आहेत त्यांना ते रत्नाची एवढी पारख करता येत नाही. जे जोहरी असतात, जे हिरा सतत हिरा आणि इतर रत्नांबरोबर काम करत असतात त्यांनाच तो फरक बरोबर कळतो की म्हणूनच खूप जण रत्न घेताना खूप बारकाईने अभ्यास करावा लागतो आणि जाणकार व्यक्तीला रत्न खरेदी करताना न्यावं लागतं. किंवा तुम्ही जर ऑथेंटिक जे स्टोअर्स असतात, जसं वामनहरी पेठे आहे जिथे आपली फसवणूक होणार नाही, अशा ठिकाणी जे जाऊन तुम्ही रत्न खरेदी करा की तुमची फसवणूक होणार नाही. कारण मोस्टली लोकांना हे माहिती नसतं आणि खरं रत्न म्हणून ते उपरत्नच आपल्याला देतात आणि खऱ्या रत्नांमध्ये आणि उपरत्नांमध्ये जास्त काही फरक आपल्याला दिसत नाही. फरक खूप असतो पण ते आपल्याला कळत नाही. जे जाणकार आहेत, जे जोहरी आहेत खरे, ज्यांचा अभ्यास आहे आणि ज्यांनी ते रत्न सतत हाताळतात अशा लोकांना त्यामधला फरक माहीत पडतो. तर कधीही रत्न घेताना खूप सावध असलं पाहिजे. तर आपला दुसरा एपिसोड रत्नावरच आहे. रत्नशास्त्राच्या सिरीजमध्ये मी आणखीन काही भाग रत्नशास्त्रावरचे हे घेणार आहे. फारच इंटरेस्टिंग आहे, खूप चांगला प्रतिसाद मला मिळतो आहे, तर असाच प्रतिसाद ठेवा. आणि आत्ता आपण माहितीकडे जाऊया. तुम्हाला आवडेल ही माहिती, खूप इंटरेस्टिंग माहिती आहे. बघा, रत्ने माहिती आणि परिचय. रत्ने ही प्राचीन काळापासून आहेत आणि रत्नांचे सर्वांनाच एक प्रकारचे आकर्षण वाटते. रत्नांची झळाळी, पारदर्शकता, वेगवेगळ्या रंगसंगती, छटा आपले ध्यान खेचून घेतात. रत्न पहिल्या क्षणी इथे पाहिल्या क्षणी पाहिजे, व्हेरी सॉरी, हे टायपिंग मिस्टेक आहे. पाहिल्या क्षणी आपल्याला हवे हवेसे वाटते. रत्ने केवळ आभूषणे, दागिने, उंची वस्त्र यामध्येच वापरली जात नाहीत, तर ती रोग निवारणार्थ पण वापरण्यात येतात. रत्नांमध्ये दैवी शक्ती असतेच. तुम्हाला माहिती आहे की एक प्रकारचं हिलिंग करतात, तर त्यामध्ये सुद्धा स्टोन किंवा वेगवेगळ्या प्रकारचे रत्न वापरली जातात. असे पाहिले तर बऱ्याच प्रकारची रत्ने अस्तित्वात आहेत. असे पाहिले तर बऱ्याच प्रकारची रत्ने अस्तित्वात आहेत आणि ती मुख्यतः काही प्राण्यांमध्ये, काही समुद्रात. हे बघा, रत्न अस्तित्वात आहे आणि ती मुख्यतः काही प्राण्यांमध्ये किंवा प्राण्यांपासून, काही समुद्रात, काही भूगर्भात तयार होतात. भारतातील जोहरी 84 प्रकारची खरी रत्ने आहेत असे मानतात. त्यापैकी माणिक, मोती, प्रवाळ, पोवळे. आता प्रवाळ हे समुद्रात बनते हे आपल्याला माहीत आहे, पण प्रवाळ हा एक प्रकारचा समुद्रीय जीव आहे.
त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती इंटरनेटवरून उपलब्ध होईल. मी आता हे सर्व सांगत बसत नाही. प्रवाळ हे एक प्रकारचं समुद्री जीवच आहे. तर ह्याची माहिती तुम्ही घ्या. पाचू, पुष्कराज, हिरा, हिरा तर तुम्हाला माहिती आहे जमिनीच्या भूगर्भातून तयार होतो. नीलम, गोमेद. गोमेदविषयी मी असं ऐकलं आहे की ते गाय जी असते त्याचे जे किडनी स्टोन असतात, गाईच्या पोटात तयार होणारं हे रत्ने आहे, म्हणून त्याला गोमेद असं म्हणतात. गोमेद जे गाईच्या किडनीमध्ये किडनी स्टोन तयार होतात त्याला गोमेद म्हणतात. म्हणून गोमेदचा रंग बघा कसा असतो, गाईच्या मूत्राप्रमाणे गोमेद या रत्नाचा रंग असतो. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी ही माहिती देते आहे. चॅनलला लगेच लाईक करा आणि शेअर करा. आणि लसण्या, ज्याला वैद्युर्मणी असं म्हणतात. आता हा शब्द तुम्ही कधी ऐकला होता का, वैद्युर्मणी? तर हे नाव एखाद्या व्यक्तीला ठेवण्यासारखं सुद्धा अतिशय सुंदर नाव आहे. आपण नेहमी लसण्या लसण्या म्हणतो, लसण्या ऐकतो आपण, पण त्या लसण्याला वैद्युर्मणी हा शब्द आहे. ह्यांना मिळून नवरत्न असे म्हटले जाते. आता तुम्हाला कळलं असेल की नवरत्नांमध्ये कोणती रत्ने येतात. तर नवरत्नांमध्ये, आणि हे कोणी ठरवले आहे, प्राचीन भारतामध्ये जे जोहरी होते त्यांनी 84 प्रकारची खरी रत्ने आहेत असे त्यांनी मानले होते. आणि त्यापैकी माणिक मोती ही सामान्यतः व्यवहारात ही रत्न वापरली जातात. माणिक, मोती, प्रवाळ, पोवळे, पाचू, पुष्कराज, हिरा, नीलम, गोमेद आणि लसण्या म्हणजेच वैद्युर्मणी यांना मिळून नवरत्न असे म्हटले जाते. यातील माणिक, मोती, हिरा, नीलम आणि पाचू यांना महारत्न असे मानले जाते. आता ह्या नवरत्नांपैकी माणिक, मोती, हिरा, नीलम आणि पाचू ही महारत्ने आहेत. बाकीची रत्ने उपरत्ने मानली गेली आहेत, पण तरीही त्यांचे विशिष्ट स्थान समाजात प्राचीन काळापासून, इथे प्राचीन झालंय तर ही टायपिंग मिस्टेक आहे, प्राचीन काळापासून आहेच. आता जी 84 रत्न आहे टोटल, त्यांची मी लिस्ट बनवली आहे किंवा त्यांची मी यादी दिलेली आहे. तर संपूर्ण यादी मी या एपिसोडमध्ये देऊ शकत नाही, तर काही यादी मी इथे आत्ता देते आहे आणि उरलेली यादी पुढच्या भागात आणि त्याच्या पुढच्या भागात असेल. तर तुम्हाला टोटली 84 रत्न कोणती त्यांची आणि ती कशी असतात साधारण त्यांची तुम्हाला आज नावं मिळणार आहेत. तर एपिसोड मिस करू नका, एपिसोड नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तर हे बघा, इथे जे आपली रेग्युलर जी 9 नवरत्न आहेत त्यांची जी यादी आहे ती मी दिलेली आहे आणि ती मी बोल्ड अक्षरामध्ये दाखवलेली आहे. तर माणिक, मोती, प्रवाळ, प्रवाळ म्हणजेच पोवळे, पाचू, पुष्कराज, हिरा, नीलम, गोमेद, लसण्या म्हणजेच वैदुर्मणी. तर ही नवरत्न आहेत आणि 5 आपली महारत्न आहेत. मी तुम्हाला सांगितलं कोणती ती वरती लिस्टमध्ये आहे. नंतर पुढची ही जी सर्व दिसत आहेत तुम्हाला, ही जी सर्व दिसत आहेत तुम्हाला, ही उपरत्न आहेत. पण ही उपरत्न पण खूप मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, ही काही कमी नसतात. जर तुम्ही खरं रत्न आणि उपरत्न आजूबाजूला ठेवलं तर तुम्ही असं खोटं रत्न किंवा खरं रत्न ह्यामध्ये काही तुम्ही खोटं रत्न नाही पण उपरत्न तुम्ही ह्याच्यामध्ये जास्त फरक करू शकणार नाही. पण खोटी रत्न किंवा अमेरिकन डायमंडसुद्धा मार्केटमध्ये इतके छान चमकतात किंवा त्याला झळाळी असते की आपण त्याच्यामध्ये फरक नाही करू शकत. खरा जर एखादा प्रिन्सेस कटचा हिरा आणि तसाच प्रिन्सेस कटचा एखादा स्टोन जो बनवलेला आहे तो जर आपण आजूबाजूला ठेवला तर जे जोहरी आहेत त्याच्यामध्ये तेच त्याच्यामध्ये फरक करू शकतात. ते पण आपल्या साध्या डोळ्यांनी आपण त्याच्यामध्ये फरक नाही करू शकत. त्यांना ती जी ग्लास आहे ती विशिष्ट प्रकारची ग्लास आणि जी ती चिमटा त्यांना घेऊन बसावं लागेल आणि त्यांना ते बघावं लागेल, तेव्हाच ते शोधून काढू शकतात की हे उपरत्न आहे किंवा हा ही असला खरा हिरा आहे किंवा हे खोटं रत्न आहे, ते तेव्हाच फरक करू शकतात. साधारण डोळ्यांना हे कळत नाही. तर त्यासाठी ते त्यांचं यंत्र असतं वेगळ्या प्रकारचं, त्याला काहीतरी म्हणतात, मला आता आठवत नाही आहे तो शब्द. तर ते घेऊन बसावं लागतं तेव्हा तो फरक ते करू शकतात. तर आपण पुढची लिस्ट बघणार आहोत. तर लालडी हे एक उपरत्न आहे, गुलाबाच्या रंगासारखं ते असतं किंवा ते दिसतं. फिरोजा, त्याला टर्कवाईस पण म्हणतात. रोमानी हे उपरत्न आहे, काळपट लाल मरून रंगाचं हे उपरत्न असतं. नंतर जबरजद्द, जबरजद्द नावाचं हे उपरत्न आहे. हे तुम्ही त्याला पेरिडोट म्हणतात. हा मराठी शब्द आहे किंवा हे हिंदी शब्द आहे जबरजद्द, तर त्याला पेरिडोट म्हणतात. तर हा शब्द तुम्ही कधी ऐकला होता का हे मला सांगा. नंतर ओपल, ओपल माहिती आहे तुम्हाला. टर्माइन, टर्माइन नावाचं उपरत्न असतं. नरम, नरम नावाचं एक उपरत्न आहे. ह्याच्यामध्ये मी माहिती लिहिलेली नाही आहे, मी बघते मला माहिती मिळते का, हे कसं दिसतं आणि किंवा कोणत्या रंगाचं असतं, तर मी पुढच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला हे सांगेन.
सुनहला सिट्रीन, ज्याची आपण गेल्या भागामध्ये माहिती पाहिली. स्पायनल Ruby, Ruby साधारणतः लाल रंगाचा असतो, मरून रंगामध्ये पण उपलब्ध असतो. रुबीमध्ये खूप शेड येतात, ट्रान्सपरंट आणि मध्येच एखादी लाल, एकदम लाल भडक रंगाची शेड अशी सुद्धा Ruby सापडतात. अमेस्थिष्ट, अमेस्थिष्ट हा साधारण पर्पल कलरचा असतो. सितारा, गोल्डस्टोन ज्याला म्हणतात. नंतर सफेद बिलोर, रॉक क्रिस्टल, सफेद बिलोर रॉक क्रिस्टल, सफेद बिलोर अर्थात तो पांढऱ्या रंगाचा असेल, मी पण कधी पाहिलेला नाही. गोदंत मूनस्टोन. नंतर तांबडा गार्नेट, गार्नेट म्हणजे अगदी अशा डार्क असा तपकिरी रंगाचा किंवा डार्क ऑरेंज म्हणता येईल, ज्याच्यामध्ये थोडासा मरून रंग मिसळलेला आहे, अशा प्रकारचा गार्नेट जो असतो तो हिरा असतो किंवा गार्नेट जे असतं ते रत्न असतं. लुया हे लाल रंगाचा एक रत्न आहे. नंतर मरियम हे सफेद रंगाचं एक रत्न असतं. मिकनातीस चकमक स्टोन, मिकनातीस नावाचा एक स्टोन मिळतो जो झगमगत असतो अगदी. सिंदुरिया गुलाबी पांढऱ्या रंगाचं एक रत्न आहे. नीलम, नीलम सारखाच असतो, ज्याला नीलम म्हणतात बघा, हे असं इतका बारीक फरक असतो की हे नीलम रवाचं उपरत्नच आहे. एखाद्याने नीलम मागितलं दुकानात जाऊन तर दुकानदार हे रत्नसुद्धा तुम्हाला देऊ शकतो, जो नीलम सारखंच असतं. त्यामुळे रत्नाची पारख तुम्हाला नसेल तर ज्याला बरोबर पारख आहे अशा व्यक्तीला तुम्ही रत्न खरेदी करण्यासाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा एखाद्या ऑथेंटिक चांगल्या दुकानात जा, जिथे तुमची फसवणूक होणार नाही. नंतर धुनेला स्मोकी क्वार्ट्स, सोनेरी रंग आणि धूर मिश्रित, सोनेरी रंग आणि धूर मिश्रित हा स्टोन असतो. एकवामरीन हिरवा आणि निळा मिश्रित रंग, एकवामरीन हिरवा आणि निळा मिश्रित रंग असं हे उपरत्न असतं. जेड, जेडला हिरवा रंग असतो किंवा गडद हिरवा रंग असतो. ब्लड स्टोन हिरवा रंग आणि लाल ठिपके, बघा ब्लड स्टोन कसा असतो, हिरवा रंगाचा हे रत्न असतं आणि त्यावर लाल ठिपके असतात. ब्लॅक स्टोन काळा पांढरा मिश्र संगमरवर, ब्लॅक स्टोन बघा हे रत्न कसं असतं, काळा पांढरा मिश्र संगमरवर सारखा स्टोन हा असतो.
किंवा हे रत्न असतं. दुर्वेंजफ, कच्चे गहू, कच्चे गहू ज्या प्रकारचे दिसतात त्या रंगाचं हे रत्न असतं. नंतर सुलेमानी, काळ्या रंगावर सफेद रेषा. सुलेमानी हे रत्न कसं असतं? काळ्या रंगाचा स्टोन असतो आणि त्यावर सफेद रंगाच्या रेषा असतात. आणि आलेमानी, आलेमानी पण हे एक उपरत्न आहे आणि ते कसं असतं? राखाडी रंगावर काळ्या रंगाच्या रेषा असतात. राखाडी रंगावर काळ्या रंगाच्या रेषा असतात. तर ही आपली एक लिस्ट झालेली आहे. तर बाकीची जी लिस्ट आहे संपूर्ण मी 84 जी रत्न आपले भारतीय जोहरी जे सांगतात ती संपूर्ण लिस्ट मी तुम्हाला देणार आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. तर मित्रांनो, हा एपिसोड कसा वाटला ते नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. आणि पुढचा व्हिडिओ जो आहे किंवा पुढची जी माहिती असेल या सिरीजवरची ती ऐकायला विसरू नका मात्र. तर बाकीचे पण व्हिडिओ आहेत अवेलेबल, बरीच माहिती माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर नक्की जॉईन करा माझा चॅनल आणि व्हिडिओ बघा आणि इतर आपल्या नातेवाईक मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा. धन्यवाद.